आळंदीहून निघणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचे अ, बैलजोडीचे जे मानकरी आहेत यंदाचे, तर ते आळंदीतले अ, vivek ghundre Patil हे आहेत सध्या. तर अ, यंदाच्या पालखीचा मान जो त्यांना मिळाला आहे तो त्यांना कसा मिळाला याबद्दल आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्या बैलांचं जे वैशिष्ट्य आहे, या बैलजोडीचं जे वैशिष्ट्य आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. तर अ, नमस्कार विवेक दादा. अ, या बैलजोडीला जो मान दिला जातो तो नेमका कशा कोणत्या नियमांच्या अंतर्गत दिला जातो?
आळंदी संस्थांमध्ये एक कमिटी आहे बैल समिती म्हणून. त्या बैल समितीत त्या बॉडीवरती सात जण सदस्य आहेत. ते सात सदस्य ठरवतात की ह्या वर्षी आ आळंदीत कुणाला मान द्यायचा. तर तो ह्या वर्षी आळंदीतला मान त्यांनी मला दिला.
बरं, काय प्रक्रिया असते ती?
ती प्रक्रिया अशी असते की त्यांनी बैल स- ते सांगताना सांगतात की तुम्ही दोन जोड्या घ्या बैलांच्या, बैल नीट पारखून घ्या, त्यांची तब्येती, हाईट ते व्यवस्थित चालले पाहिजे, ते ते सांगतात. तसं मग आपण ते पाहिला शेतकऱ्यांच्या गोठ्यावर जाऊन आपण कर्नाटक या भागात जास्त कोणी खिल्लार जात ते कर्नाटकच्या गो भागात जास्त करून उपलब्ध असते. मग तिथं आम्ही दोन तीन दिवस जाऊन त्यांची पाहणी करून मग योग्य तो जोड आम्ही निवडून आज तो माऊलींच्या रथासाठी अ, उभा केला आहे.
बरं, या बैलांची काही विशेष परीक्षा वगैरे घेतली जाते?
हो, नक्कीच. बैलांची परीक्षा अशी घेतली जाते की ज्या वेळेस आपण बैल बैलजोडीला आता हे रथाला जोडणार आहे माऊलींच्या, तर त्याच्यावरती र- पालखीचं वजन, रथाचं वजन, त्याच्यावर बसणाऱ्या माणसांचं वजन खूप असतं. टनामध्ये ते वजन जातं कॅ कॅल्क्युलेट केलं. मग त्यामुळे आपण यांचं इथं आले की आपण काय करतो, श- शेतामध्ये जे अवजार आहे त्याला आपण जोडून नांगरणी, परत अ, बैलजोडीला झोपून आपण त्यांची प्रॅक्टिस करतो. त्याच्यावर बैलजोडीत वजन टाकून अ, डांबरी रस्त्यावरती, कारण की रथ हा डांबरी रस्ता चालतो, मातीत नाही चालत. त्यामुळे डांबरी रस्त्यावर आपण त्याची प्रॅक्टिस करतो. परत त्यांना आपण पोहायला नेतो बैलांना पण, त्यांचा दम वाढावा म्हणून बैलांना पण पोहणी घालतो आपण दोन दोन तास. असं रोजचा त्यांचा सराव महिनाभर आधी आपण सराव पूर्ण करत त्याचा सराव असतो.
म्हणजे जसे एखाद्या कसलेल्या पैलवानाला कुस्तीची तयारी करावी लागते तशी यांना या
अगदी अगदी बरोबर, सेम तसंच आहे सगळं. ते दिसतं असं पण ते सेम म्हणजे सगळं माणसांगतच त्यांचं पण सगळं करायला लागतं.
बरं, हे बैल खूप रुबाबदार दिसत आहेत, त्यांची नावं काय काय आहेत?
तो तिकडचा जो उभा आहे त्याचं नाव संग्राम आणि हा बसलाय हा सावकार.
यांचं वय किती आहे?
ह्यांचं वय एखादं सहा वर्ष, एखादं सात वर्ष.
पण आता हे महिनाभर हे जे बैल आहेत तर हे वारीमध्ये चालणार आहेत, इतका दूर जाणार आहेत, तर यांच्या आरोग्यावर काही परिणाम होऊ शकतो का आणि त्यासाठी काय करता येतं?
ह्यांच्या आरोग्यावर नक्कीच परिणाम होतो, कधी होत नाही. पण वेळोवेळी जिल्ह्याचे जे डॉक्टर आहेत, आता हा पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्हा क्रॉस केला की मध्ये सातारा, परत परत सोलापूर, या तिन्ही जिल्ह्याचे डॉक्टर तत्पर असतात आणि ते आमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये असतात. त्यांचं रोज डॉक्टर येतात, ताप आहे का, कुठं काय झालं आहे का, त्यांना रोज चेक करतात.
बरं, या बैलांना खुराक म्हणून सध्या काय देता तुम्ही?
बैलांना सध्या खुराक म्हणून दोन टाईम कुटी, अ, सरकी पेंड, मका भरडा, गव्हाचा भरडा, परत अ, कडबा आहे, शाळू एक कडबा आहे, हे असं भरपूर त्यांना रोजचं खाद्य चालू आहे.
बरं, काय वाटतं यंदाचा मान तुम्हाला मिळतो, एवढा महत्त्वाचा असतो हा मान आणि हा यंदा तुम्हाला मिळालाय, तर तुमची भावना काय आहे?
आम्हाला खूप आनंद झालेला आहे. तो इतका आनंद झाला आहे की तो शब्दात पण सांगू नाही शकत. एक अ, आयुष्यभराचं एक नाव लागून गेलं ज्ञानेश्वर महाराज कमिटीमध्ये. त्यामुळे खूप आनंद झाला आणि आमचं स्वप्न होतं सगळ्यांचं, ते पूर्ण झालं.
वारीला जाता दरवर्षी?
मी जात नाही, पण माझे चुलते जातात. अ, माझे घरातले जातात.
यंदा जाणार का?
हो, नक्की यंदा महिनाभर जाणार.
यंदा तुमची बैलजोडीच असल्यामुळे तुम्ही नक्की जा.
हो, नक्की जाणार.
तर आपण बघू शकता अशी ही manachi bailjodi यंदा श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला आपला खांदा देणार आहे. तर अशीच माहिती मिळवण्यासाठी अ, आणि वारीची अपडेट मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.